नमस्कार मंडळी, मी तुमचा Abhishek Rakhma Ghute माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आता मी शॉपमध्ये, हा माझा मुलगा ध्रुव अभिषेक घुटे आणि आत्ता आम्ही दोघं एक छोटीशी पार्टी करतोय स्नॅक टाईमची. आता हा क्लासरूम आला आहे, आता ट्युशनला गेलतो, त्याला आणायला गेलतो मी. आणि आता आम्ही छोटंसं एक पार्टी करतोय. त्याला भूक लागली होती म्हणून भेळ आणि एक व्हेज टोस्ट सँडविच घेतले. तर आता आम्ही दोघं एन्जॉय करणार आहोत, दोघं धमाल मस्ती करणार आहेत. तुम्ही बघत राहा आमचा व्हिडिओ आणि कसा वाटला ते पण लाईक कमेंट करून सांगा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलला. चला बघत राहा तुम्ही नक्की. भेळ घेतली आहे, वा ओली भेळ आहे आणि इकडे आहे सँडविच. वा मस्त एकदम.
खोलून बघा.
हे बघा, हे सँडविच आहे आणि ही भेळ आहे. आता हा ध्रुव आता टेस्ट करणार आहे भेळ आणि एक सँडविच. आता आपण टेस्ट करून बघूया कसं आहे ते. तुला आवडतं ना? हो. आता ओली भेळ पण आहे आणि सँडविच पण आहे. कसं आहे ते बघ. कुठे घेणार पहिला तू आता? सँडविच घेणार आहे? बघ आता कसं आहे, आवडलं? गरम आहे? <laughs> फुकून खाणार कसं करतो, फूक मारायचं मग खायचं गरम असेल तर. आता भेळ खाऊन बघ कसं आहे आता. कसं आहे बाबू? मस्त आहे? वाव. ही मीडियम बनवली आहे, ह्याला खायची म्हणून जसं तिखट ना बनवली, मीडियमच बनवली आणि एक सँडविच घेतलं. आता मी पण ट्राय करणार आहे. आता सँडविच घेतलंय, सँडविच घेतला तर मी पण ट्राय करतो.
आता भेळ पण आहे. आता खाली बसलोय आणि माझा मुलगा शूट करतोय, व्हिडिओ करतोय. तसा भेळ ट्राय करू, सँडविच ट्राय करायचं आहे, तर भेळ ट्राय करू बघूया. खूप मस्त. आणि सँडविच घेऊया. सँडविचवर भेळ ठेवू आणि खाऊया माझ्या स्टाईलमध्ये. वाव. आता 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 मी खाऊन घेऊया, मग थोड्या वेळ तुम्हाला भेटतो. आणि खरं तर एक सरप्राईज आहे, ते पण तुम्हाला लवकर बघायला भेटेल. एक सेलिब्रेशन होईल, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर कुठेच जाऊ नका. तर ॲक्च्युली तो ब्लॉग उद्याचा येईल सेलिब्रेशनचा. हा छोटा ब्लॉग होता. आता आम्ही दोघं कंप्लीट करून घेतो. तुम्हाला कसा वाटला छोटा blog, please like, share and comment करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलला. तर तुम्ही पाहत राहा. Bye bye.
Bye.